मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर आणि नागपुरातील हिवाळी अधिवेशन सुरू झाल्यानंतरही मंत्र्यांचे खातेवाटप इतके रखडले होते की अधिवेशन संपल्यानंतर आता खातेवाटप करण्यात आले आहे. अपेक्षेप्रमाणे गृह मंत्रालय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेले आहे, तर अर्थ खात्याचे मंत्री अजित पवारच असणार आहेत. एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास आणि गृहनिर्माण मंत्री असणार आहेत. पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण आणि पशुसंवर्धन खाते देण्यात आले आहे, तर धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रालय सोपवण्यात आले आहे. देवेंद्र फडणवीस गृह, ऊर्जा, कायदा आणि न्यायव्यवस्था, एकनाथ शिंदे नगरविकास, गृहनिर्माण, अजित पवार अर्थ, राज्य उत्पादन, चंद्रशेखर बावनकुळे महसूल, राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा, गोदावरी आणि कृष्णा खोरे, हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण, चंद्रकांत पाटील उच्च व तंत्र शिक्षण आणि संसदीय कार्यमंत्री, गिरीश महाजन जलसंपदा, विदर्भ, तापी आणि कोकण, गुलाबराव पाटील पाणी पुरवठा आणि स्वच्छता, गणेश नाईक वनमंत्री, दादा भुसे शालेय शिक्षण, संजय राठोड जलसंधारण, धनंजय मुंडे अन्न व नागरी पुरवठा, मंगलप्रभात लोढा कौशल्य विकास, उदय सामंत उद्योग आणि मराठी भाषा, जयकुमार रावल मार्केटिंग आणि प्रोटोकॉल, पंकजा मुंडे पर्यावरण आणि हवामान बदल, पशुपालन, अतुल सावे ओबीसी, डेअरी विकास आणि अक्षय ऊर्जा, आदिती तटकरे महिला व बाल कल्याण, बाबासाहेब पाटील सहकार्य, मकरंद पाटील मदत व पुनर्वसन, दत्ता मामा भरणे क्रीडा आणि युवक कल्याण अल्पसंख्याक, माणिकराव कोकाटे कृषी, नरहरी झिरवळ अन्न व प्रशासन.